हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. हा व्लॉग आहे गुरुवारचा. मी मस्त देवाची पूजा केली, स्वामींची पूजा केली आणि मग लागले कामाला. मस्त अशी देवपूजा झाली आहे माझी आणि आता मी लागते जेवणाला. जेवण अगदी साधं करणार आहे, डाळ भात टोमॅटोची भाजी, कारण संध्याकाळी pizza मागवायचा आहे. kabirला केव्हापासून pizza खायचा आहे, संध्याकाळी pizzaचाच प्रोग्राम होणार आहे आमचा. आणि उद्या आम्ही कुठेतरी जाणार आहोत, ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेलच की आम्ही नक्की कुठे जाणार आहोत. सो त्याची सगळी तयारी पण करायची आहे. सो म्हणून जेवण आता साधंच, डाळ भात टोमॅटोची भाजी. सो पुन्हा भेटू, स्टे ट्यून. मी सगळा भांड्यांचा पसारा आवरून घेत आहे आणि त्याच्यानंतर मी भाजी करणार आहे टोमॅटोची. तर मी कशा प्रकारे टोमॅटोची भाजी कर करणार आहे ते तुम्ही बघालच. तर पहिले मी तेलामध्ये राई जिरं टाकलं, हिंग टाकलं, त्याच्यानंतर लसूण टाकले, कढीपत्ता टाकायचा आणि मग आपण कांदा वगैरे टाकायचा. कांदा कांदा चिरूनच घेतला आहे, पण टोमॅटो मी तो चॉपरमध्ये पूर्ण चॉप करून घेतला आहे. एक मिरची पण टाकायची आणि चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. अगदी इझी आहे टोमॅटोची भाजी, झटपट होणारी. पण तुम्ही जर अशा पद्धतीने कराल ना टोमॅटोची भाजी, तुम्ही नक्की आठवड्यातनं दोन तीनदा तरी नक्की करा. कारण त्याच्यावर चपाती चपाती तर खूप छानच लागते, भात पण मस्त जातो. तर आमच्या घरात तेही फेवरेट आहे टोमॅटोची भाजी. जेव्हा काही भाजी नसते, काही नसते, तेव्हा झटपट होणारी भाजी असेल तर ही टोमॅटोची भाजी.
प्रत्येकजण टोमॅटोची भाजी करतं, प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या. ह्याच्यात फक्त एक ट्विस्ट आहे. तशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्की टोमॅटोची भाजी सारखी सारखी करावीशी वाटेल, कारण त्याच्याने टेस्टच इन्हान्स होऊन जाते टोमॅटोची भाजीची. ही मी चॉपरमध्ये जरा चॉप करून घेतले टोमॅटो, म्हणजे बारीक बारीक होऊन जातात. साधारण तीन चार टोमॅटो घेतले, कारण का आम्हाला दोन्ही टायमाला नाही, असं एक टाईमच पुरवायची होती, कारण संध्याकाळी आम्ही pizza मागवणार होतो, तर शक्यतो आत्ताच करायची होती. तर मी तीन साधारण तीन मीडियम आकाराचे च टोमॅटो घेतले. एखादा कांदा घेतला, कारण का कांद्याचा पण जास्त उग्रसपणा चांगला वाटत नाही, त्यामुळे मी जास्तीत जास्त कांदा कमीच घेते. मग हळद टाकली, मीठ, मिठामुळे थोडंसं ते एकजीव होऊन येतं कांदा टोमॅटो व्यवस्थित. मग मसाला टाकला आणि ह्याच्यात एक ट्विस्ट ॲड केला, मी शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे. तुम्हीसुद्धा असं करून बघा, टोमॅटोच्या भाजीची टेस्ट एकदम इन्हान्स होते शेंगदाण्याच्या कुटामुळे. त्यामुळे हे सगळं टाकल्यानंतर टो शेंगदाण्याचा कूट टाकून थोडंसं साखर टाकायची आणि झाकून ठेवायचं. इतकी सुंदर लागते टोमॅटोची भाजी, तुम्ही नक्की दोन तीन वेळा तरी आठवड्यातनं नक्कीच करून बघाल. म्हणजे जेव्हा काही भाजी नसते ना, तेव्हा हे एक मस्त ऑप्शन आहे. मोस्टली कोणी टाकतं शेंगदाण्याचं कूट, कोणी नाही टाकत. नॉर्मली जशी भाजी करतात तशी करतात, पण तुम्ही एकदा ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ते मस्त माझी टोमॅटोची भाजी झाली आणि मस्तपैकी आम्ही जेवलो वगैरे. इथे मी आता उद्या जायचं होतं, त्यामुळे मी ते सगळं पॅकिंग वगैरे ते बघत होती, कपड्यांचं वगैरे, त्याची तयारी माझी चाललेली.
सच में हो तो कोई भी हो, हमेशा के लिए हाँ.
कारण मग उद्या सगळं धावपळ होते, म्हणून मग आत्ता सगळं रात्रीच पॅकिंग. नंतर संध्याकाळी आम्ही pizza मागवला आहे. तुम्हाला जसं बोलले की संध्याकाळी आम्ही pizza मागवणार होतो आणि मस्तपैकी pizza enjoy केला आम्ही.
मामाची गाडी साडी.
आम्ही आता आमच्या डेस्टिनेशनला पोचलोय,
हा बघ, साहिल आला.
अलिबागला.
अरे, तू कुठे गेला? समाधान हा इथे पुढे नाही कुठे?
आणि तुम्हाला पुढचे व्लॉग्स बघायला भेटेल, व्लॉगमध्ये बघायला भेटेल आम्ही काय काय करतो.
सारंग तरंग.
पुन्हा भेटू अलिबागच्या नवीन अपडेटसह. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.